नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि सर्किट हाऊस जे नाटक आता पुन्हा एकदा रंगभूमीवरती आलेलं आहे, सात आठ प्रयोग त्याचे आता झाले, पण काही वर्षांपूर्वी त्याचे दोनशे सत्तर ऐंशी काहीतरी प्रयोग जास्त होऊन गेलेले आहेत.
जास्त जास्त झालं, जास्त.
आणि स्टारकास्ट आहे, मोठी स्टार स्टारकास्ट आहे पूर्वीपासूनच, संजय आर्वेकर सर तर आहेतच, परंतु अंकुर वाढवे सुद्धा त्या नाटकामध्ये आहे. आणि आम्ही या नाटकाच्या आता सेटवरती आहोत, शिवाजी मंदिरमध्ये आहोत आम्ही आता, आणि त्या निमित्ताने आम्ही आता चर्चा करणार आहोत. पहिलं तर तुझं खूप खूप स्वागत Ratna Marathi Mediaवरती.
धन्यवाद धन्यवाद.
आज उंची कशाची गाठावी ह्याचं एक मूल्यमापन जर आपण केलं तर ते तुझ्याकडे बघितलं पाहिजे की शरीर यष्टी ह्याची उंची महत्वाची नसते, तर आपल्या कामाची, आपल्या यशाची आणि आपण आपल्या जिद्दीची, आपण जे आतापर्यंत करून ठेवलंय त्या पुण्याईची उंची खूप महत्वाची असते. हे आज तू उदाहरण सेट करून ठेवलेलं आहे लोकांसमोर.
Thank you thank you.
अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया जेव्हा तुला येतात, हे तर मी आता दिली, परंतु अशा अनेक प्रतिक्रिया जेव्हा तुला येतात, काय वाटतं अंकुर म्हणून?
खरं तर आता मला लहानपणापासून सवय झाली त्याची आणि खूप बरं वाटतं. पण अं, म्हणजे लोक एक अं, काही काळाआधी अं, जेव्हा मी ह्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचो किंवा मग त्याचा त्रास व्हायचा, आता तो त्रास नाही वाटत, आता त्याची गंमत येते.
हम्म. हम्म. हा,
म्हणजे याची आता अं, असं वाटतं की ठीक आहे, आपण आहोत ना, त्याचा फायदा झाला. <laughs> तर खूप बरं वाटतं आणि लोकांचं प्रेम मिळतं, खूप बरं वाटतं.
निश्चितच. पण आता तू म्हणालास की काही वर्षांपूर्वी त्याचा त्रास व्हायचा किंवा टेन्शन यायचं, परंतु आता ते आपण काही लोकांपेक्षा वेगळे आहोत म्हणून आपल्याला काहीतरी चांगलं काम करायला मिळतंय आणि त्याच्यामुळे आपल्याला हे आपल्या आवडीचं काम करायला मिळतंय, ह्याच्यासाठी तू आता खुश आहेस असं तू आता म्हणालास.
करेक्ट करेक्ट.
सो हे जे तो जो काळ होता पूर्व, तो तू टेन्शनचा त्या तो काळ आणि आता जे तुला काम मिळतंय तो कसा गाठलायस तू?
हम्म हम्म. मी ऍक्च्युली खरं सांगायचं तर मी बाकी कुठल्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं, म्हणजे काय गोष्ट कोण काय बोलतं किंवा काय बोलतं. हा फक्त एक होतं की मी आधीपासून जेव्हा काम करायचो तर आई बाबांना खूप टेन्शन होतं, म्हणजे फॅमिलीला खूप टेन्शन होतं की काय करेल काय करेल. तर मी त्यांना एवढा विश्वासात घेतला आणि त्यांना विश्वास दिला, त्यामुळे त्यांनी मला कधी अडवलं नाही की मी म्हटलं की मला आता अं, मराठीमध्ये एम ए करायचं कर, फिल्म मेकिंग कोर्स करायचा कर, स्टेनोग्राफी करायची कर, तर ते कर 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 म्हणत गेल्यामुळे मी इकडे येऊ शकलो.
हम्म.
नाही त्यांनी जर अं, तिथेच अडवलं असतं किंवा मग त्यांना जर माझ्याकडे तेवढा विश्वास नसता किंवा मी त्यांना विश्वास द्यायला थोडा कमी पडलो असतो तर कदाचित कदाचित मी इकडे आलो नसतो. मला तेच वाटतं की आपण आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या घरच्या लोकांना आपण किती विश्वास देऊ शकतो याच्यावर डिपेंड करता आपण पुढे किती काम करू शकतो.
हम्म. निश्चितच निश्चितच, आणि ते तू सिद्ध केलेलं असं मला वाटतं. सर्किट हाऊस विषयी बोलूयात आपण.
कधी आलं हे नाटक तुझ्याकडे आणि कसा प्रवास?
हे सगळ्यात पहिल्यापासून माझ्याकडे दोन हजार चौदा पासून, दोन हजार चौदा ला नोव्हेंबरला याचा पहिला प्रयोग झाला आणि त्याच्या आधीपासून मी ऍक्च्युली दोन हजार चौदाला मी अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स मधून पास आउट झालो आणि सुरुवातीला काही काम मिळत नव्हतं ना मुंबईच्या कलीलामध्ये, तर मी गावी गेलो होतो आणि केंकरे सरांचा फोन आला की अरे अंकुर, मी असं असं काम करतो, कारण केंकरे सर आम्हाला तिकडे शिकवायला होते.
वा. हम्म हम्म. मुंबईचा. हम्म. खाली ना. हो, ते संचालक होते तेव्हा.
नाही, डिरेक्शन शिकवायचे.
अच्छा अच्छा.
हा, तेव्हा वामन सर संचालक, हा वामन केंकरे सर.
संचालक. अच्छा अच्छा. हा, वामन केंकरे सर, बरोबर बरोबर.
सो सरांचा फोन आला, म्हटलं मी आलोच. आणि तिथून जर आलोय तर आज दहा वर्षानंतर परत तसाच फोन आपण करतो आहेच आहे, कारण ह्या नाटकाने माझ्या आयुष्यात खर तर एक व्यावसायिक दृष्ट्या किंवा मग करिअरसाठी खूप महत्वाचा टर्न दिला आहे.
हम्म हम्म.
सो हे नाटक माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
निश्चितच. पण आता तू थिएटर ऑफ अकॅडमीचा उल्लेख केला म्हणून तिथून बाहेर पडणारी अनेक जी मुलं आहेत आज इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवू बघता आहेत, त्यांना व्यवस्थित काम मिळते, काही लोकांना मिळत नाही, तो त्यांच्या त्यांच्या कौशल्याचा भाग आहे. परंतु तुझ्याकडे एका वेगळ्या दृष्टीने बघणं केंकरे सरांनी, सोबत संजय नार्वेकर सर आहेत किंवा इतर जी कास्ट होती, सो ते तुझ्याकडे बघणं आणि तुझ्याकडे तुझ्या वाट्याला हे काम येणं, किती स्वतःला भाग्यवान समजतोस, कारण या नाटकाने तुझी व्यावसायिक I think सुरुवात झाली.
हो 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 कारण मी ऍक्च्युली खरं तर याच्या आधी व्यावसायिक नाटक नव्हतं केलं, हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक होतं.
हम्म.
आणि तेव्हा पण थोडीशी धाकधूक होती की नार्वेकर आहेत किंवा मग इतर कास्ट आहे किंवा विजय सर आहेत, तर यांच्यासोबत काम करायला मिळणं खूप लोकांचं स्वप्न असतं, ते स्वप्नच असतं.
निश्चितच.
तसंच माझं पण होतं, पण मला वाटलं नव्हतं की एवढं लवकर ते पूर्ण होईल. आणि काम करतानाही संजय सर पण किंवा मग विजय सर पण सुचलं ना तर करून बघ, ठीक वाटलं तर करू, नाही वाटलं तर काढू. तर हा जो कॉन्फिडन्स देणं आहे कुठल्याही कलाकाराला तो खूप महत्वाचा असतो. एका सिनियर ऍक्टरने किंवा एक सिनियर दिग्दर्शकाने नवीन येणाऱ्या कलाकारांना हा कॉन्फिडन्स देणं खूप महत्वाचं, आणि या कॉन्फिडन्समुळे कलाकार खुलतो असं मला वाटतं.
निश्चितच. हम्म. डेफिनेटली.
आणि मी खूप भाग्यवान आहे, कारण पासआउट झाल्यानंतर माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की तुम्ही इन्स्टिट्यूटला शिका, अकॅडमीत शिका, एन एस डी शिका, कुठेही शिका, पण जेव्हा तुम्ही काम करताना तर तुमच्या कामावर तुमचा विश्वास असणं खूप महत्वाचं आहे.
डेफिनेटली.
ते मग काम छोटा असो मोठा असो, चांगलं वाईट तर आपण ठरवू शकत नाही, चांगलं वाईट ऑडियन्स ठरवतील आणि तेच तुम्हाला हे करतील. त्यामुळे तुमचं कामावर तुमचा विश्वास किती ते डिपेंड करतं.
डेफिनेटली. मला याच प्रवासामध्ये चला हवा येऊ द्याचा आवर्जून उल्लेख केलाच पाहिजे असं वाटतं. तुझ्या आयुष्यातला एक टर्निंग पॉइंट असं म्हणू शकतो आपण त्याला.
हो हो
आता काही काळ ते थांबलेलं आहे, सगळेच मिस करतायत त्याला, पण तो टर्निंग पॉइंट आल्यानंतरचा अंकुर कसा बघितलास तू?
ऍक्च्युली हवा येऊ द्या पण मला ह्याच नाटकामुळे आलंय.
<laughs> वा.
कारण जेव्हा दोन हजार चौदाला नाटक ओपन झालं होतं तर पाहुणे म्हणून मी, संजय दादा आणि भूषण दादा आम्ही तिघ जण हवा येऊ द्याला गेलो होतो.
हा.
आणि त्यानंतर मला हवा येऊ द्यातून दोन तीन वेळा बोलवून आलं, पण तेव्हा सर्किट हाऊसचे प्रयोग एवढे तुफान लागलेले होते, दौऱ्यावर दौरे, त्याच्यामुळे नेमकं मला हवा येऊ द्याला हो म्हणता येत नव्हतं, कारण मी दौऱ्यात, नेमका त्यांचा फोन आणि मी दौऱ्यात, असं मला दोन तीन वेळा झालं.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि नंतर मग ते आलंच असतं ना एक आपल्या नशिबात असल्यानंतर ते जात नाही, ते आलंच.
हम्म.
आणि खूप बरं वाटतं, कारण ह्या सगळ्यांना आपण बघतो, त्यांचे इम्प्रेशन घेतो आणि त्यांच्यासोबत काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. सो मला खूप बरं वाटतं की आपण एका हवा येऊ द्याचा एक भाग आहोत किंवा हवा येऊ द्या माझ्या आयुष्यात नाटकामुळे आलं, तर ह्या दोन्ही गोष्टी आहेत आणि खूप बरं वाटतंय.
वा. आता किती मिस करतोय चला हवा द्याला?
आता खरं तर नाही करत आहे, कारण काय की दहा वर्ष हवा येऊ द्याचं कंटिन्युअसली चालू होते, त्यात ब्रेक नव्हता. माझे त्याच्यात आठ वर्ष झाले, मी आठ वर्षापासून जॉईन झालो आणि सतत हवा येऊ द्या करत असताना ना
तीन हजारच्या वरती एपिसोड झाले.
नाही तीन हजार नाही झाले,
हो, अडीच तीन हजार असतो.
हा अडीच अडीच तीनच्या जवळपास झाले असतील.
हम्म.
हा, तर कुठल्या एक नॉन फिक्शन शोचे एवढे शो होणं आणि एवढं कंटिन्यू होणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
एक्झॅक्टली.
सो आता गॅप मिळाला ना तर आम्ही असं मिस करतो असं नाही वाटत, कारण काय की आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्ये आहोत, आम्ही भेटतोच किंवा मग भेटून एखाद्या प्रोग्रामला जातो किंवा मग नाटकाला जातो. अं, त्याच्यानंतर आता फक्त एवढं आहे की त्या सेटवर नाहीये सध्या, पण लवकरच आम्ही त्या सेटवर पण येणार आहोत.
हम्म.
तर मिस करण्याचा म्हणजे हा त्या सेटला मिस करतोय, तिथली जी बाकीची मंडळी होती म्हणजे बॅकस्टेज वाले किंवा मग स्पॉट बॉयज किंवा मग कॅमेरामन्स किंवा ही सगळी जी युनिट आहे त्यांना खूप मिस करतो.
हम्म.
कारण आम्ही कलाकार लोक तर मिळू शकतो, भेटू भेटू शकतो, आम्ही भेटून कुठल्या एका प्रोग्रामला जातो किंवा मग पार्ट्या असतील काही, त्या पार्ट्या करणं असेल त्या होतं, पण बाकीच्या युनिटला आमचं भेटणं होत नाही.
डेफिनेटली.
सो हा त्यांच्यासाठी मिस करतो, पण आम्ही लवकरच येणार आहोत.
नाही, सगळेच वाट बघताय, सगळेच प्रेक्षक आतुरतेने वाट बघतायत चला हवा येऊ द्याची. अं, एक शेवटाकडे येऊयात आपण. असं की तू अनेक नाटकं करतो जसं सध्या व्यावसायिक नाटक, त्यात तू टेलिव्हिजन शोही करत होतास, आताही पुढे येईलच काम, काही फिल्म्स असतील. सो हे सगळं निवडत असताना आज दहा ते पंधरा वर्षाचा तुझा प्रवास आहे. सो हे काम निवडत असताना तू कुठल्या गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष देतोस?
मी असं काही लक्ष देत नाही, कारण काय आपण एक काम करण्यासाठीच या क्षेत्रात आलोय.
हम्म.
सो काम आलं तर मी काम घेतो, फक्त एवढं आहे की मी त्या नाटकातलं पात्र काय आहे, ते पहिल्यांदा बघतो.
हम्म.
मग तिथे लिखाणात किती आहे किंवा काय आहे, पण त्या पात्राचं काय महत्व आहे नाटकात. दुसरं, आजूबाजूला कोण आहेत सोबतला, तिसरं दिग्दर्शक कोण आहेत, हे सर्वच बघतात. ह्याच गोष्टी बघून. आणि सगळ्यात महत्वाचं हे आहे की आपण जर नाटक घेतलं एखादं तर त्या नाटकाचे किमान पंचवीस प्रयोग तरी व्हावेच.
वा,
हे जर होत नसतील तर मग मी नाही करत. कारण काय की पाच दहा प्रयोगासाठी काम करून फायदा नाही काही.
डेफिनेटली.
आणि त्याचं म्हणजे एकतर काय, कुठलंही नाटक दहा प्रयोगापर्यंत ते धरायलाच वेळ लागतो. आणि बरेच नाटकं असे आहेत की दहा पंचवीस वीस पंचवीस प्रयोगात थांबतात. सो त्याच्यात मजा नाही काय असं मला वाटतं. त्याच्यामुळं किमान पंचवीस, पुढे तर जास्त झाले तर वेल अँड गुडच, पण एवढे तरी व्हावेच.
निश्चितच, निश्चित. माझा शेवटचा प्रश्न असा की आज आपण व्हर्च्युअल जगात जगतोय आणि थेट तुम्हाला आता जसं नाटकामध्ये थेट प्रेक्षक येऊन तुम्हाला प्रतिक्रिया देतात, तुमचा अभिप्राय देतात, त्यांना जो काय असेल तो, तसं आता डिजिटल विश्व आहे, त्याच्यामध्ये कमेंट्सच्या द्वारे वेगवेगळ्या रील्स, तुमचे व्हिडिओज असतील त्याच्या खाली तुम्ही वाचता.
करेक्ट करेक्ट.
नाटकाच्या बाबतीतली कुठली अशी एक आठवण आहे का प्रेक्षकाची ज्याने येऊन तुला खूप मस्त किंवा अशी खूप प्रांजळ प्रामाणिकपणे तुला एक प्रतिक्रिया दिलेली आणि ती तुला भावली आहे खूप?
मी निम्मा शिम्मा राक्षस नावाचं नाटक करत होतो काही वर्षाआधी, बालनाट्य होतं.
हम्म हम्म हम्म.
सो त्याचा एक गेटअप होता राक्षसाचा व्यवस्थित. तर आपल्याला नाटकाची सवय असते, नाटक संपल्यानंतर आपण मेकअप करून ऑडियन्सला भेटतो.
हो.
तर एकदा I think मुलुंडचा की शिवाजीचा प्रयोग होता, मला आठवत नाही. तर एक मुलगी होती छोटीशी आणि ती पूर्ण मेकअप रूम फिरत होती, शोधत होती, मला राक्षसाला भेटायचं.
हम्म.
त्याचे आई वडील माझ्यासमोर आणून ठेवायचे, हे बघ हाच राक्षस, नाही हा नाहीये, मला राक्षसाला भेटायचं. ती पूर्ण शोधलं, पूर्ण शोधलं. त्याच्यानंतर मी तिच्यासोबत बोललो, त्यावेळेस तिला आवाजावरून कळलं की हा हाच राक्षस. मग तू ते का काढलास, मला ते पाहिजे होतं.
हम्म.
तर मला हे आवडलं की एका गेटअपमुळे जर आपल्याला एक ऑडियन्स हे करतो, त्याच्यानंतर जेवढे प्रयोग झालेत तेवढ्याही जोपर्यंत ऑडियन्स पूर्ण जात नाही तोपर्यंत मी गेटअप मध्ये राहायचो, कारण ते लोकांना आवडायचं, मुलांना आवडायचं.
<laughs> हम्म हम्म.
आणि अशा खूप गोष्टी आहेत की आणि नाटकाचं तीच तरी एक गंमत आहे ना की ऑडियन्स डायरेक्ट आपल्याला भेटू शकतो आणि लाईव्ह रिस्पॉन्स मिळू शकतो.
डेफिनेट. हो. आणि नंतर त्याचा जो परिणाम आहे तोही बदलता येऊ शकतो पुढच्या प्रयोगामध्ये, आवडलं नाही आवडलं.
हा हो, म्हणजे एखादी गोष्ट समजा एखादा पंच आहे त्याच्यावर काहीतरी वाईट रिस्पॉन्स आला प्रेक्षकांचा, तर पुढच्या प्रयोगाला ते कट करू शकतो आपण.
हम्म.
आणि जर एखादा ऑडियन्सचा भरपूर प्रतिसाद आला तर ते कंटिन्यू.
डेफिनेटली डेफिनेटली.
तर नाटकाला प्रयोग का म्हणतात त्यासाठी
तेच, डेफिनेटली. जाता जाता पुढचे प्रयोग कुठे कुठे आहेत, कसे कसे आहेत, कधी कधी आहेत?
खूप प्रयोग आहेत खरं तर, खरंच खूप प्रयोग लागलेले आहेत, मला आता आठवत नाहीत. आता उद्या एकतीस तारीख, उद्या कल्याणला आहे.
हम्म.
त्यानंतर पुण्याला आहेत दोन, परत ठाण्याला आहे, परत शिवाजी, खूप प्रयोग लागले, मला आता लक्षात नाही पण खूप प्रयोग आहेत आणि याचे प्रचंड प्रयोग लागणार आहेत.
वा, महाराष्ट्रभर प्रयोग लागणार आहेत.
कारण हे तेव्हाही प्रेक्षकांनी नाटक डोक्यावर घेतलं होतं आणि आताही घेतत आहेत आणि नाटकात खूप मजा, धमाल आहे.
डेफिनेटली आम्ही सर्किट सर्किट हाऊस मध्येच आता बसलेलो आहोत. खरं तर शिवाजी मंदिर मध्ये हा सेट लागलेला आहे. हा जसं म्हणाला की भरपूर असंख्य प्रयोग पुढे लागणार आहेत. मला वाटतं पुढच्या जेव्हा तीनशेवा प्रयोग होईल तेव्हा आम्ही पुन्हा भेटू आणि यशस्वीरित्या त्यांना त्यांचं यश आहे ते त्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी येऊ, पुन्हा एकदा मुलाखत करण्यासाठी येऊ.
नक्कीच.
तुर्तास खूप खूप शुभेच्छा तुला या प्रयोगासाठी आणि पुढच्याही प्रयोगासाठी आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you so much.
Yes.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.